श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये सुखी संसारासाठी एकदम साधे आणि सोपे उपाय सांगणार आहे. म्हणजे प्रत्येकाला सुखी संसार हवा असतो. घरामध्ये कलह होऊ नये, भांडण होऊ नये, छोट्या छोट्या कारणावरून जर नवरा बायकोंचे जर काही भांडण होत असेल तर ते पूर्णपणे कमी व्हावे असे प्रत्येकालाच वाटत असते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान आणि धनधान्य लाभावे ही प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. जशी माझी इच्छा आहे तशीच तुम्हा सर्वांचीही इच्छा असते. त्यासाठीच काही उपायही असतात. ते उपाय केल्याने आपल्या संसारामध्ये सुख, समाधान आणि नांदत असते आणि स्वामींच्या आशीर्वादाने सर्वांना सुख, शांती, समाधान मिळत असते. स्वामींची सेवा ही आवर्जून सर्वांनी करावी. स्वामी म्हणतात, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अडलेले जरी काम असेल तर स्वामी ते पूर्णच करत असतात आणि कोणते ना कोणते मार्ग दाखवत असतात. त्यामुळे काही उपाय आहेत जे स्वामी समर्थांचे विचारही मी तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. एखाद्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एक किलो गूळ अर्पण करावा व तिथेच बसून हनुमान चालिसाचे पठण अकरा वेळा करावे. अनावश्यक खर्चाला पायाबंद होतो. म्हणजे तुमच्या जर घरात बिनकामाचा अनावश्यक खर्च होत असेल ना, तो पूर्णपणे कमी होईल. पुढचं आहे, कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली कामे मार्गी लागतील. तिसरा आहे, दर पौर्णिमेला रात्री बारा नंतर लक्ष्मीचे वास्तव्य काही काळ अश्वत्थ वृक्षावर म्हणजेच पिंपळावर असते आणि म्हणूनच ज्यांना शंका होईल त्यांनी अश्वत्थ वृक्षाला दहा प्रदक्षिणा घालाव्यात, आर्थिक अडचणी कमी होतील. चौथा उपाय आहे, घरातील फरशी पुसताना थोडे खडे मीठ पाण्यात टाकावे. त्यायोगे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन लक्ष्मी प्राप्तीतील सर्व अडथळे दूर होतील. पाचवा आहे, घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजवणाऱ्या श्रीकृष्णाची तस्वीर पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. सहावा आहे, नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल तर हा उपाय करावा. सर्वात प्रथम उजव्या हातावर काळ्या रंगाचा दोरा बांधलेला असेल तर सर्वात प्रथम तो काढून टाकावा आणि त्याऐवजी पंचरंगी धागा बांधावा. दररोज सकाळी कबुतरांना ज्वारी टाकावी. प्रगती शंभर टक्के होतच असते. सातवा उपाय आहे, ज्या ज्यावेळी आपण समुद्रकिनारी फिरायला जातो त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ म्हणजेच नारळ कुंकू अर्पण करून विसर्जित करा. तत्काळ नफा हेच त्यांचे सूत्र आहे.
आठवा, रोज रात्री पूजा केल्यानंतर किंवा लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे, त्यामुळे दारिद्र्य विनाकटकट निघून जाते. त्यामुळे नेहमी तुम्ही जेव्हा देवपूजा सकाळी करताच, पण सायंकाळी जेव्हा आपण दिवा लावतो, दिवा वेळी लावण्याच्या वेळेस दिवा लावून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जी घंटी असेल ना ती एक दोन मिनिट तरी वाजवावी. नववा आहे, दूध व साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे, त्याच्यामुळे घरामध्ये प्रगती होते, घरातील कलह, भांडण, तंटे पूर्णपणे निघून जातात. दहावा आहे, घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. आणि उत्तर पूर्वेला दरवाजा असेल तर तांदळाचं आणि पश्चिम दिशेला दरवाजा असेल तर गव्हाचे स्वस्तिक उंबरठ्यावर काढावं, त्यावर मधोमध सुपारी व चार बिंदूवर रुपया, हळकुंड, खारीक व बदाम असे क्रमाने ठेवावे किंवा विड्याच्या पानावर अक्षदा, सुपारी ठेवून ते पान उंबरठ्यावर ठेवा. किमान सणासुदीला हा किंवा वाढदिवसाच्या दिवशी हा उपाय नक्की करा. अकरावा आहे, उपवास करून शरीरशुद्धी होते, यात्रा करून शरीर बलवान होते, जप करून मानसिक विकास होतो, अनिष्ट ग्रहांची शांती केल्याने यश मिळते, धन रत्न जतन केल्याने लक्ष्मी स्थिर राहते, दान केल्याने धन दौलत व राजऐश्वर्य लाभते, वास्तुशास्त्रानुसार घर बांधल्याने स्वास्थ्य मिळते, रत्न वापरल्याने मानसिक स्थिरता, शरीर बलवत्ता लाभते, रोज ध्यान करून एकाग्रता, दृढ निश्चय आणि निर्णय क्षमताही वाढते. त्यामुळे जे आहे ना, जे रोज कुठल्या गोष्टी केल्याने काय होते ते मी हे तुम्हाला सांगितलेले आहे. बारावा उपाय आहे, पैशाची कधीही कमतरता भासणार नाही. अश्वत्थाची म्हणजेच पिंपळाची नित्यपूजा करून त्याला पाणी घालावे व दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालाव्यात व सूर्यास्तानंतर तेथे साजूक तुपाचे निरंजन लावून ठेवावे. यामुळे तुमच्या ल तुमच्या घरामध्ये लक्ष्मी सदैव बधस्थ राहते, म्हणजे तुमच्या घरात लक्ष्मीची कधीच कमी पडणार नाही. तेरावा उपाय आहे, कुलदैवताचे वर्षातून एकदा तरी दर्शन, अभिषेक व पूजा करावी. पूजा करताना टाळाटाळ करू नये. तुमच्याकडे पैशाची ओघ सतत वाहत राहील आणि तुम्हाला घरे घरामध्ये सुख, शांती, समाधानही लाभेल. चौदावा आहे, गुरुपुष्यामृत योगावर सराफाकडून किमान एक मिलीग्रॅम तरी सोने न विसरता प्रसंगी पोटाला चिमटे घेऊन विकत आणावेच. गुरुपुष्यामृत केव्हा आहे हे पंचांगात किंवा कॅलेंडरमध्ये दिलेलेच असते. तो दिवस माहीत करून घ्यावा व लक्षात ठेवावा. पुरेसे सोने जमा झाले की पत्नीलाच एखादा दागिना करावा. सोने गुरुपुष्यामृत योगावर खरेदी करण्याचे कारण असे आहे की ते विकायची पाळी कधीच येणार नाही.
पंधरावा उपाय आहे, लक्ष्मीची साधना, पूजा, प्रार्थना करताना साधकाचे तोंड पूर्वेकडे अथवा उत्तरेकडेच असावे. सोळावा आहे, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना चमचाभर गोड दही खाणे अत्यंत शुभ व लाभदायक मानले जाते. सतरावा आहे, स्नान करूनच भोजन करावे. जेवण केलेल्या ताटात हात धुवू नये. मांडीवर वा हातात ताट घेऊन जेवू नये. दक्षिणेकडे तोंड करून जेवू नये. अठरावा आहे, तुम्ही जर एखाद्या कामासाठी म्हणजे इंटरव्ह्यूसाठी जात असाल तर घरामध्ये अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही निघत असाल घरामध्ये मुगाचे दाणे पसरवावेत आणि तो व्यक्ती गेल्यानंतर घरात जी व्यक्ती असेल त्या व्यक्तीने ते दाणे गोळा करून एखाद्या पक्षाला खाण्यासाठी द्यावे. जर तुम्ही इंटरव्ह्यूला जाणार असाल तर त्या कामामध्ये शंभर टक्के यश मिळणार आहे. एकोणीसावं आहे, सतत पवित्र गोष्टींचे ध्यान करावे. चुकूनही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर रोज एक तास मौनच पाळावे. विसावं आहे, एक लांब लचक मोरपीस विकत आणून ते घराच्या दक्षिणेकडील भिंतीला लावावा आणि रोज सायंकाळी त्याला उदबत्ती ओवळावी. हा तोडगा केल्याने ज्यांचे अडकून पडलेले पैसे आहेत का नाही, ज्यांच्याकडे येणे असेल ते देत नसतील लोक, तर ते लवकर मिळण्याची शक्यता आहे आणि तीन चार महिन्यात येणे असलेली रक्कम हटकून परत मिळते. आणि पुढचा म्हणजे एकविसावा उपाय आहे, व्यापार मंदावत चालला असेल किंवा व्यापार बंदच पडलेला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशा वेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी पुढील प्रभावी तोडगा तुम्हाला मी सांगणार आहे, अवश्य करावा. दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्त्रार्जुनाचा जप करावा. तसेच तुळशी काष्टीची पाने घेऊन ओम नमो विष्णवे नमः, ओम नमो विश्वे विष्णवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. या तोडग्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होऊन व्यापारामध्ये यश येते. बावीसावा आहे, रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडणे, यामुळे घरातील आजारपण कमी होते. तेविसावा आहे, मुख्य दरवाजावर किंवा दरवाजाच्या पडद्याच्या खाली काही घुंगरू बांधावेत, घरात प्रसन्नतेचे वातावरण राहील. चोवीसावं आहे, जास्तीत जास्त अन्नदानाचे योग अनेक दोष नष्ट करतात, त्यामुळे तुम्हाला जेवढे दान करता येईल ना तेवढे दान करा. दान केल्याने तुम्हाला पुण्यच मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जर तुमचा सुखी संसार करायचा असेल किंवा सुखी संसारासाठी तुम्हाला काही उपाय करायचे असतील ना तर हे आवर्जून उपाय करा. त्यामुळे तुमच्या संसारामध्ये सुख, शांती आणि समाधान लाभणार आहे. जर तुमच्या पती पत्नीचे जर जमत नसेल तर हे उपाय नक्की करून पहा. तुमच्या नोकरीमध्ये अडचणी येत असतील, ह्यासाठीही तुम्हाला हे उपाय आहेत, त्यामुळे तुम्ही हे उपाय आवर्जून सर्वांनी करावेत. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तम.